जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सवानिमित्त संगीतमय श्री दत्त कथा व प्रवचन सोहळाचे कार्यक्रमाचे आयोजन मुन्सिपल पार्क या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सह्याद्री वर्णन, पारायण, देवपूजन, प्रसाद वंदन, आराध्य पिढीतील कुलवंदन, श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या विशेषांची अखंड सेवा, पंचावतार उपहार महोत्सव व पालखी सोहळ्याचे आयोजन दिनांक 23 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये श्री दत्त कथा प्रवचन सोहळ्याचे उद्घाटक प्रमुख अतिथी म्हणून परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर माहूर पीठाधीश महंत श्री माहूरकर बाबाजी शास्त्री यांच्या हस्ते होणार असून कथा प्रवचनकार भागवताचार्य परमपूजनीय महंत श्री चिरडे बाबा हे राहणार आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येत नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमाचे समारोप महंत श्री मुरारीमल बाबूजी मेहरकर फलटण हे करणार असून सदर कार्यक्रमामध्ये कीर्तन परमपूज्य श्री गिरिराज शास्त्री महानुभाव पंथाचे गुरुजी हे करणार आहे. या 7 दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये कीर्तन, भजन, वंदन, पारायण, नामस्मरण विविध असे कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आलेले आहे. यावेळी आयोजन समितीतील सदस्यांची घेतलेली मुलाखत. आपलं या चक्रधर मंदिरामध्ये हा जो दत्त प्रकट दिनाचा जो महोत्सव आपण साजरा करत आहात, या कार्यक्रमामध्ये आपण काय काय कार्यक्रम आयोजित केलेले आहे?
जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सव निमित्त आपल्या मंदिरामध्ये 23 डिसेंबरपासून तर 31 डिसेंबरपर्यंत श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचं मूर्ती वर्णन, सह्याद्री वर्णन पारायण, प्रदक्षिणा, त्याचबरोबर नामस्मरण, अखंड श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची सेवा, त्याचबरोबर परमपूजनीय महंत श्री चिरडे बाबाजी यांच्या अमृतमय वाणीतून आपण या दत्तकथेचं भव्य आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या या संपूर्ण 7 दिवस चालणाऱ्या सोहळ्याचे उद्घाटक आमचे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर माहूर पीठाधीश माहूरकर बाबाजी आजच्या या कथेच्या व्यासपीठाचं उद्घाटन करणार असून बाबाजी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहे. संपूर्ण 8 दिवस हा सोहळा नामस्मरण, प्रदक्षिणा, पारायण, देवपूजा, प्रसाद वंदन अशा सुंदर धार्मिक विविध कार्यक्रमांनी पार पडणार असून दिनांक 30 डिसेंबर रोजी भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन आराध्य प्रतिष्ठान श्रीकृष्ण मंदिरातर्फे समितीतर्फे करण्यात आलेले आहे. तदनंतर दिनांक 31 डिसेंबरला या मंदिरामध्ये महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे.